Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर थंबीलवरनं तुम्हाला कळालंच असेल की मी व्हिडिओ आज म्हणजे Blog कशावरती काढलेला आहे. तर तरी पण मी पुन्हा एकदा सांगते, मी जेवढे पण Blouse शिवलेले आहेत आतापर्यंत तेवढ्या सगळ्या Blouse मी तुम्हाला आज माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. कारण की मला कमेंट खूप आले होते की तुम्ही तुमचे Blouse शिवता त्याचा आम्हाला दाखवा, तुम्ही कुठले कुठले Blouse शिवलेले आहेत, आम्हाला खूप आवडतात तुम्ही जे Blouse शिवतात, खूप छान शिवतात. तर मी तुम्हाला सांगितलं पण होतं की मी क्लासला जाते म्हणून. तर मी क्लासला याच्यासाठीच जात होती की म्हणजे मेन कारण माझं हे आहे शिवण क्लास शिकायचं म्हणजे, कारण की मी एकदा माझं म्हणजे असे मी व्हिडिओ वगैरे बनवते, रील्स वगैरे, तर त्याच्यासाठी कसं कोलॅबरेशनसाठी एखादी समजा मला आज साडी आली तर त्या साडीचं समजा आपल्याला 2 दिवसात, 3 दिवसात, 4 दिवसात आपल्याला कोलॅबरेशन करायचं असतं. तर ते कोलॅबरेशन करण्यासाठी आपण म्हणजे मी जेव्हा एखाद्या म्हणजे टेलरकडे गेली की बाबा मला Blouse पाहिजे शिवून, तर कसं असतं आपल्या अगोदर पण भरपूर Blouse त्यांच्याकडे असतात शिवायला, तर मग आपण म्हणणार तेव्हा ते लगेच देऊ शकत नाहीत ना. त्याच्यामुळे मग मी विचार केला, म्हटले की आपल्यात पण काहीतरी कला असायला पाहिजे अजून एक्स्ट्रा, कारण की शिकलेली ही गोष्ट कधीच वाया जात नाही, कधी म्हणजे कधीच नाही. ही मला मम्मी नेहमी सांगत असते की काही ना काहीतरी शिकत असलं पाहिजे. तर त्याच्यासाठी म्हटलं ठीक आहे, आपल्या नाचण्याची एक कला आहे, आपण करू शकतो, तर शिकायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे मग मी एक म्हटलं आणि त्याच्या आधी पण मम्मीचा पण तोच प्रॉब्लेम होता. माझ्या मम्मीला म्हणजे Blouse वगैरे टाकले ना तर लवकर मिळायचे नाही. मम्मी जॉबला जाते, घरी नसते, तर मग विचारायला वगैरे कोण म्हणजे जाणं सारखं टेलरकडे, सारखं म्हणजे म्हणजे काय ना काहीतरी आपल्याला टेलरकडे अडतंच. Blouse शिवून जरी आणलं तरी की बाबा फिटिंग करून द्या, इथे लूज झालं, इथे ढिलं झालेलं आहे, इथे फिटिंग झालेलं आहे, तर मग आपल्याला जावंच लागतं काही ना काहीतरी कारणासाठी. तर मग तोच मी विचार केला की आपण पण Blouse शिकलं पाहिजे. मग मी क्लास लावला. मला क्लास लावून जवळजवळ 2-2.5 महिने झालेले आहेत. मी क्लासला जात होती. तर मला मशीन पण चालवता येत नव्हती आणि माझ्याकडे मशीनही नव्हती. ज्या दिवशी मी क्लास लावला त्या दिवशीच मी घरी मशीन आणली. आणि घरी मशीन आणल्याबद्दल म्हणजे कसं असतं, तुम्ही जर एखादी गोष्ट करताय, म्हणजे आता समजा मी मशीन शिकते तर ती तुमच्याकडे असायला हवी, तर तुम्ही लवकरात लवकर ती गोष्ट शिकू शकता. तसंच त्याच पद्धतीने मी काहीसं केलं, मी क्लास लावला आणि मी लगेच संध्याकाळी मशीन आणली. तर मग मशीन घेऊन आल्यानंतर मी Blouse शिवलेले आहेत, तर मी तुम्हाला एक एक करून ते Blouse दाखवते. चला तर मग आपण बघूया Blouse. तर तुम्हाला दाखवते मी आत्ता रिसेंटली मी जे व्हिडिओ काढली, तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये दाखवलं पण होतं, कटिंग केलेलं होतं ब्लाऊजचं. तर ही साडी मला कोलॅबरेशनसाठी आली होती, तर ते मला कोलॅब करायचं होतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मी Blouse कसं शिवलेलं आहे ते, पण तरी तुम्हाला दाखवते. हे बघा, असा गळा शिवलेला मी त्याचा. हा थोडासा मी ब्रॉड घेतलेला गळा, कारण की मला मोठे गळे खूप आवडतात, त्याच्यामुळे मी ब्रॉड गळा घेतला. आणि शोल्डर उतरू नये म्हणून मी एक नॉट तर शक्यतो मी लावत नाही, पण मी लावली एक डिझाईन म्हणून, कारण की हे माझ्या घरात म्हणजे लटकन होते ना, तर मग मी लावून टाकले. तर म्हटलं जरा शो पण येईन, कारण की ह्याच्या ब्लाऊजच्या हाताला मॅच होत आहेत. बघा, हात पण मी अशा पद्धतीने शिवलेले हे, त्याच्या ब्लाऊजचे जे डिझाईन होते ना त्या पद्धतीने शिवलेले हात पण. आणि पुढचे गळे मला शक्यतो मी पंचकोनीच घालते. तर हे बघा, असं प्रिन्सेस याच्यामध्ये मी हा Blouse असा शिवलेला. तुम्ही आता मी व्हिडिओ टाकले त्याच्यात तुम्ही बघितलंच असेल Blouse शिवलेला मी. आणि ही जी डिझाईन आहे ना ह्या ब्लाऊजचं कसं होतं म्हणजे ही जी डिझाईन आहे ना, ही खालची डिझाईन ब्लाऊजला नव्हती, तर माझा हात म्हणजे हाताची जी डिझाईन होती ना ती साडीच्या पीसमध्ये जो Blouse पीस होता ना हा त्याचा एक्स्ट्रा म्हणजे एवढी आलेली डिझाईन. तर मी काय केलं, मग हाताला जेवढी डिझाईन लागते ना तेवढी हाताला मी काढून घेतली. आणि जो बॅक साईडचा हा जो पट्टा असतो ना, ह्याला प्लेन येत होतं, पण बॅक साईडचा जो पट्टा होता ना तो मी माझ्या फ्रंट साईडचा जो भाग ठेवला पेपर कटिंगचा, तर तो मी याच्यामध्ये ॲडजस्ट केलेला आहे अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी तो ॲडजस्ट केला आहे. त्याच्यामुळे हे हात आणि हे सेम डिझाईन झालेले, त्याच्यामुळे हा Blouse खूप आवडलेला आहे सगळ्यांना. कारण की मोस्ट ऑफ Blouse असे शिवलेले भरपूर जणांनी, तर फक्त हाताला डिझाईन आलेली आहे, पाठीमागे डिझाईन आलेली नाही. तर मी थोडंसं माझ्या पद्धतीने डोकं लावलेलं आहे. तर मी तुम्हाला दुसरं Blouse दाखवते, जे की Trending चालू आहे, सगळे आता तसेच घालतायत. हे बघा, हे Blouse खूप Trending चालू आहे, हे जे हाताचं आहे ते हे शिवतात. मी याच्या खाली असे हे छोटेसे हात पण लावलेले आहेत, कारण की आपण डान्स वगैरे करतो तर हे कसे ह्याची बाई जसं ओपन वगैरे होतं, त्याच्यामुळे मी हात पण खाली लावलेत त्याला. आणि हे बघा, खूप सुंदर अशा पद्धतीने हात आले. आणि ही जी साडी आहे ना, मला माझ्या फ्रेंडनी दिलेली आहे, बेस्ट फ्रेंडनी, माया म्हणून, ब्लॉगमध्ये आहे, तिच्या बड्डेचा Blog मी टाकलेला आहे. तिने मला ही साडी गिफ्ट केलेली. तर मी तो Blouse आता शिवला फायनली, म्हटलं शिवूया आपण पण Trending Blouse. तर मग हे बघा, असं शिवलेलं मी. पाठीमागचा गळा पण मी सेम ज्या ब्लाऊजला शिवते तसेच. हे बघा, हे हात असे. आणि खाली जी डिझाईन होती ती मी आतल्या हाताच्या आतल्या ज्या बाळ्या असतात त्याला डिझाईन घेतलेली आहे.
हे Blouse पण मी प्रिन्सेसमध्ये शिवलेलं आहे, असं आहे पुढे. खूप छान आहे, मला खूप छान कलर आवडला ह्याचा. Thank you so much Maya. तर हे Trending चालू होतं म्हणून ते Trending एक ट्राय करून बघितलं होतं मी. आणि सेकंड Blouse म्हणजे हे Blouse पण मी शिवलेलं आहे. हे मला फुल आवडतं. मी जेव्हा खास करून खाली Blouse जेव्हा असं शिवते ना, हे बघा असा गळा आहे ह्या ब्लाऊजचा. खालची जी ही डिझाईन आहे ना, ही डिझाईन मला खूप आवडते अशी प्रत्येक ब्लाऊजला. माझं बस चालेल तर मी सगळ्या ब्लाऊजला असे शिवेल, पण थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करायचं असतं म्हणून. पुढे असा आहे Blouse, मागे असा गळा आहे आणि ते फूल लावलेलं आहे. हाताला पण मी थोडीशी डिझाईन ह्याला तशीच केलेली आहे बघा, जी पाठीमागे केलेली आहे ना तशीच मी हाताला पण डिझाईन केलेली आहे. सो हे पण शिवलेलं आहे मी. सेकंड Blouse दाखवते मी तुम्हाला, जे मी आता ब्लॅक साडीवरती घालते बंद गळ्याचं, ते Blouse ब्लॅक साडीवरती मी हे Blouse घातलेलं आहे खूप वेळा. एक प्लेन पण घातलेलं आहे, पण ते मी नाही शिवलं आहे, ते आधी टेलरनी शिवलेलं आहे. पण मी हे जसं शिवलं ना तसं मग मी हेच Blouse घालते. हे बघा बंद गळ्याचं आहे असं शिवलेलं आहे Blouse, पण हे फोर टक्समध्ये शिवलेलं आहे मी योगपट्टीमध्ये. ही जी आहे ना, मला दिसेल, ही जी आहे ना खाली ही योगपट्टी आहे एवढी आणि फोर टक्स आहे वरती, आणि हाताला अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा असं हाताला अशी डिझाईन करून हे मी बटन्स लावलेले ब्लॅक कलरचे, सोनेरी कलरचे लावणार होती पण मला नाही भेटले, त्यामुळे मी ते लावलं. आणि इकडे बॅक साईडला ह्या बंद गळ्याच्या डिझाईनला मी इकडे हुक लावलेले, जेणेकरून आपल्याला म्हणजे कम्फर्टेबल काढता येईल आणि घालता येईल म्हणून. तर हा Blouse मी असा शिवलेला आहे, माझा फेवरेट Blouse आहे हा, मला खूप आवडतो. दुसरा Blouse दाखवते तो म्हणजे हा आणि तो मी सेम शिवला, कारण की मला डिझाईन खूप आवडलेली. मी जेव्हा हा घातलेला तेव्हा मग मी त्याची डिझाईन पण सेम केली ह्या ब्लाऊजची. माझे सगळे Blouse भरलेले म्हणजे डिझाईनचे आहेत आणि साड्या सगळ्या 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 <laughs> सगळ्या प्लेन आहेत. मला भरलेले Blouse आणि साड्या प्लेन खूप आवडतात घालायला, म्हणजे छान दिसतात ते Blouse भरलेले आणि साड्या प्लेनमध्ये. तर मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन पण दाखवेल, तुम्हाला बघायचं असेल तर सांगा मला नक्की. तर ह्याचा गळा पण असा आहे आणि हे फूल लावलेले मी इकडे, हे असं, आणि पुढूनही असं आहे प्रिन्सेसमध्ये. पुढचा गळा सेम आहे प्रत्येक याला.
हे असं शिवलं. तर हे Blouse मी त्या ब्लाऊजसारखंच शिवलेलं आहे, ऑरेंजवाला मी दाखवला ना त्याच्यासारखा. आणि आत्ता रिसेंटली मी जे Blouse म्हणजे व्हिडिओ टाकलेली ना, ग्रीन कलरची म्हणजे चॉकलेटी कलरची साडी होती, त्याच्यावरती मी हे ग्रीन कलरचं Blouse घातले माझ्या मिस्टरांसोबत जी मी व्हिडिओ काढली. गोपी बहु बाया शिवल्या आहेत मी याच्या. गोपी बहु खूप छान शिवली. मी कधी म्हणजे घातली नाही हे असे Blouse, पण मी आता शिवायला लागली म्हणून मी एक एक ट्राय करते आणि हे मला खरंच खूप आवडले. खूप छान बाळा दिसतात. एकदा ट्राय करून बघा, ज्याला आवडत नसेल त्याने एकदा ट्राय करून घालून तरी बघा. हे असं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये मी कफ लावलेले आहेत. मला आमच्या टीचरांनी कफ लावायला शिकवले खूप साध्या पद्धतीने, खूप म्हणजे खूपच साध्या पद्धतीने, डायरेक्ट जेणेकरून 5 ते 6 मिनटं तुमचे कफ लावून होतील दोघी पण. असे कफ तुम्हाला जर हवे असतील कसे मी लावलेत कप, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगेल की मी ते कफ कसे लावलेले आहेत म्हणून. आणि हे पण मी एक ट्रायलसाठी लावलेले की ते शिकण्यासाठी बोलतात ना, तर त्याच्यासाठी मी हे लावलेले, पण छान आहेत, त्यांनी छान शिकवले. आणि पाठीमागचा गळा मी ह्याचा असा शिवलेला. माझ्या ब्लाऊजचे गळे ना मोस्ट ऑफ सगळे असेच आहेत आणि ब्रॉड आहेत. नाडी कुठल्या तरी एखाद्या ब्लाऊजला असेल, कारण की मी जास्त करून नॉट वगैरे नाही लावत. तर हे असे दिसतात Blouse. हे पण प्रिन्सेस योगपट्टी ब्लाऊजमध्ये शिवलेलं आहे मी. हे प्रिन्सेस आहे आणि खाली योगपट्टी आहे, त्याच्यामध्ये हे शिवलेलं आहे. छान आहे, गोपी बहु बाई बोलतात याला. दुसरं शिवलंय हे Blouse, हे पण तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. मेहंदी कलरची साडी आहे, खूप छान आहे. ही पण माझ्या फ्रेंडनी मला गिफ्ट दिलेली माझ्या बड्डेला, तर मला ही पण खूप आवडली आहे. पण ही मी प्रिन्सेसमध्ये नाही, तर मी हे फोटक्समध्ये शिवलेलं, कारण की तेव्हा मी प्रिन्सेस शिकली नव्हती म्हणून फोटक्स होतं, तर मग फोटक्समध्ये शिकलेली आणि व्हिडिओ बनवायला म्हणजे साडी हवी होती. आणि कमेंट करतात ना तुम्ही लोक, काय एका साडीवरती व्हिडिओ काढले, एका साड्या आणणार कुठून, एवढ्या दिल्यात कोलॅबरेशनला त्याच साड्या येतात दरवेळेस, रोज रोज थोडी ना माणूस साड्या घेऊन येणार आहे, आपण साड्या घेऊन येणार. तर मग हे पण Blouse मी घाईघाईमध्ये शिवलेलं फोटक्समध्ये. याचा गळा मी गोल घेतला आहे, हे बघा बघू शकता, ब्रॉड गोल घेतलेला आहे, छान वाटतो पाठीमागं. आणि पुढून फोर टक्स आहे आणि हाता असे शिवलेले त्याचे, हात पण भरलेले आहेत, खूप छान. ही पण Trending चालू होती साडी. आता अशा साड्या खूप Trending चालू आहेत की फक्त Blouse पूर्ण भरलेला आणि साड्या पूर्ण प्लेन. खूप ऑनलाईन तर मी बघतेच आहे पूर्ण ॲपवरती.
छान आहेत पण. त्यानंतर मी हा माझ्या सासूबाईंचा एक शिवला, दोन शिवले त्यांच्याकडे, हा एक माझ्याकडे होता. तर हा पण मी पायपिंगवाला शिवला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते पायपिंग. ग्रीन कलरची पायपिंग आहे अशी दिलेली आहे मी. गोल गळा आहे पुढून पाठीमागून आणि पायपिंगचा शिवलेला आहे, सुंदर शिवलेला आहे हा पण. आणि हा एक शिवला आहे, ह्याचा थोडंसं मी ब्रॉड गळा करताना म्हणजे खूपच ह्याचा थोडासा ब्रॉड झाला आहे, म्हणजे मला मोठाच घ्यायचा होता गळा, कारण की बंद याचा होता, बंद गळ्याचा होता ना त्याच्यामुळे. पण हा थोडासा जास्त ब्रॉड झाला आहे आणि जास्तही ब्रॉड नाही घालत मी, कारण की ते आपण डान्स वगैरे करतो ना तर थोडासा प्रॉब्लेम होतो डान्स करताना, कम्फर्टेबल वाटत नाही. तो हा थोडासा ब्रॉड झालेला आहे, तर ज्याला सवय आहे ते घालतात, पण मला एवढी ब्रॉडची सवय नाही आहे. पण ठीक आहे, मी याच्यावर जास्त व्हिडिओ वगैरे काढलेले नाहीत. व्हाईट कलरची साडी आहे याच्यावरती, माझ्या धीरासोबत एक दोन व्हिडिओ आहेत त्याच्यावरती. हा पण मी 4 टक्समध्ये शिवलेला आहे घाईघाईमध्ये. मी नाशिकला चाललेली तेव्हा एका रात्रीत शिवलेला Blouse आहे. आणि सगळ्यात लास्ट Blouse म्हणजे हा Blouse मी शिवलेला आमच्या कार्यक्रमासाठी वगैरे, म्हणजे अशी व्हाईट साडी वगैरे घालते ना मी, साडी मी व्हाईट आणली पण मी हा Blouse घातला नाही आहे अजून. याला असे हात शिवलेले आहेत मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, आज पाठीमागचा गळा असा शिवलाय. ही डिझाईन केली, ह्या डिझाईनला खूप वेळ लागतो, लय बारीक कुट्टा नाही ह्या डिझाईनचा. ही अशी डिझाईन एक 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 करून पट्ट्या वगैरे कट करून ही अशी डिझाईन शिवलेली आहे आणि पुढून अशी डिझाईन आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशी आहे. आणि हे हात आहेत, ह्याला बीडिंग करायची आहे हाताला. हातांना जे हे जे हात आहे ना यांना बीडिंग करायची, मी बीडिंग नाही केली आहे, शिवला आणि तसंच ठेवलेला, कारण मी अजून घातलेला नाही म्हणून. तर हात आतमध्ये पण मी एक छोटे हात लावलेले आहेत आणि हे वरती डबल हात लावलेला आहे, अम्ब्रेला हात लावलेला आहे. हा असा शिवलेला आहे Blouse. तर झाले, मी एवढे Blouse शिवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर कुठला Blouse तुम्हाला आवडला शिवलेला मला नक्की सांगा आणि मी Blouse कसे शिवलेत ते पण सांगा आणि डिझाईन पण सांगा. मी अजून नवीन नवीन डिझाईन ट्राय करते शिवायचं आणि शिकते पण आहे. तर मला डिझाईन पण सांगा आणि अजून तुम्हाला माझं साडीचं कलेक्शन बघायचं आहे का ते पण नक्की सांगा आणि अजून कुठली माहिती हवी तेही नक्की सांगा. तर Blog आवडल्यास नक्कीच Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. Bye bye.